काय शिकलं? पाऊस नाही आला तर सप्ताह घाला. आता सप्ताह घातल्याने पाऊस कसं काय पडेल? मी तर वारकऱ्याची अवलाद आहे, पण सप्ताह घातल्याने पाऊस पडू शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेघ. सप्ताह घातल्याने पाऊस पडला असता किंवा भजन केल्याने पाऊस पडला असता तर पाकिस्तानला कधीच पडला नसता. तुम्ही सप्ताह घाला, भजन करा, तो विषय, तो पार्ट वेगळा आहे. पण भजन केलं पाऊस पडेल असं कसं होईल? मग जगद्गुरु तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, झाडाला सोयरे म्हणले. केरळला काऊन पाऊस पडतो, कोल्हापूरला जास्त काऊन पडतो? झाड आहे. झाडच एकमेव कारण आहे फक्त पाऊस पडायला, जगात दुसरं काहीच नाही. मग झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा. फळाचे लावते बी तर फळाचे लाईत नाही लोक रस्त्याला. मला म्हणते लोक तर लय लोकांचं म्हणणं आहे रस्त्याला फळाचे झाडं कसे काय लावा, काय अडचण आहे त्याला? आता हे आवार आहे, सीताफळ, पेरू, आंबा, चिकू लावलं, जांभूळ, काय प्रॉब्लेम काय आम्हाला कळत नाही. ते म्हणते पोरं ठेवायचे नाही, तोडून खाते. मग खाते काय बिघडलं? तुम्ही अशोका लावता, त्याला काय आलं? मग सीताफळ लावलं, त्याला सीताफळ आलं, पोरानं तोडून खाल्लं, तर आपलं बिघडलं कुठं? पोरं खाते म्हणून फळाची झाडं लावित नाही. काय माणसं झाले. मी एका गावात म्हणलं होतं तिकडे, आमच्या तिकडे मराठवाड्यात, म्हणलं पोरं खाते म्हणून जर तुम्हाला फळाची झाडं लावायची नाही, मग त्या भानगडीतच कशाला गेले? काय गरज पडली होती त्याच्या वाचून? रामदेव बाबा पशी जाऊन राहा ना. अरे आपल्या लेकरांना फळं खाल्ले तोडून बिघडलं काय मला कळत नाही, काय बिघडलं? लावा फळाचे झाडं लावा. पोराचा हात नाही पुरला तर त्याला टेकू द्या आणि त्याला तोडायला लावा, ते तर खरं जीवन आहे. भरपूर स्वच्छता ठेवा. स्वच्छता नाही आपल्या गावात नाही, अजून तालुक्यात नाही, देशात नाही. बरं माहीत सगळं आहे. हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे म्हणते, गाव झाडूनच घेत नाही. 28,000 ग्रामपंचायती महाराष्ट्रात, 75 वर्षात एकदाही झाडून घेतले नाही कोणा, सगळं गाव.
नीट आहे का? 75 वर्षात 28,000 ग्रामपंचायतीत कोणतीही ग्रामपंचायत सगळं गाव झाडून घेतलं नाही अजून. कसं व्हायचं? गटार उघडे, संडास उघडे. स्वच्छतेच्या बाबतीत काहीच खरं नाही आपलं. माहिती बी नाही, शिकवत बी नाही. पुस्तकात आहे, गाथ्यात आहे, ज्ञानेश्वरीत आहे, ग्रामगीतेत आहे, पण आमच्यापर्यंत येत नाही. आम्हाला दुसरंच शिकिते. म्हणून स्वच्छतेच्या बाबतीत मुलांचे शिक्षण संस्कारी पाहिजे, शिक्षण पाहिजे. पहिल्या लोकांनी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकांनी किती प्रयत्न केले, म्हणून आपण थोडंफार शिकलो. शिकलोच नसतो तर काय झालं असतं? बरं, आपल्या देशात राज्यात नव्हतं पहिल्यापासून असं नाही. 400 वर्षापूर्वी छत्रपती स्वच्छ महाराज शौचालयाचा वापर करत होते. 400 वर्षापूर्वी रायगडावर शौचालय बांधलेले त्या काळात दगडाचे केलेले भांड. मी स्वतः त्या शौचालयाचं दर्शन घेतलेलं माणूस आहे. दर्शन नुसतं पाहिलं नाही, वाकून दर्शन घेतलं. हे काय माणसं, 1600 शौचालय. आम्ही आज बी 12,000 घेऊन बाहेर जातो. म्हणजे आपला देश किती पुढारलेला होता, किती विद्वानाचा होता. हे जे आहे ना कोण ट्रम्प ब्रम, अजून दुसरं कोण त्याचं नाव बायडन, ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज शौचालय वापरत होते, नीट ऐका, ते बायडन ट्रम्पचा जे कोण तेव्हा पंजा बिंजा खज्जा असेल, हे लई प्रगती केली म्हणते नाही ना, केली असेल, माझं काय म्हणणं नाही. यांचा आजा दगड बिन येत नसेल तेव्हा. त्यावेळेस आमचा बाप शौचालय वापरत होता. कोणाची अवलाद आहे आम्ही? मग आमच्यापर्यंत यायला एवढा उशीर का? आम्ही मागे का? म्हणून मला त्या मधल्या लोकांचा राग आहे. त्यांनी आमच्यापर्यंत येऊ दिलं नाही ना, आम्हाला समजून सांगितलं नाही.